विधानभवनामधून माझ्यासोबत उदय सामंत जे आहेत. सामंत साहेब, ही चर्चा मोठ्या प्रमाणावर होते की महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज शपथ घेतली नाही, कसं पाहता?
नाही, त्यांनी शपथ घेतली नाही ते काहीतरी त्यांचा जो अ, पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे तो ई व्ही एममुळे झालेला आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी शपथ घेतली नाही. पण मला असं वाटतं की अ, ज्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं सांगितलं की ई व्ही एम मध्ये जर त्यांचा उमेदवार निवडून आला तर त्यांना ते बरं वाटतं आणि निवडून नाही आला तर त्यांना वाईट वाटतं, हे सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं राजकारण आहे. अ, शपथ घेतील नाही घेतील बघू आपण पुढच्या दोन दिवसात.
मारकडवाडीमध्ये जे बॅलेट पेपरवरती मतदान होणार होतं ते मतदान होऊ दिलं नाही आणि लोकशाहीवर वरवंटा फिरवण्याचं काम अ, हे महायुतीचं सरकार करत असल्याचा आरोप जे आहे ते आव्हाडांनी केला आहे.
आता त्यांना पाच वर्ष हेच बोलत राहायचं आहे, त्यांना शुभेच्छा आहेत.
खरं तर बरेच मतदारसंघामधले जे आहेत ते आमदारांनी विधानभवनामध्ये एम I D C सारखे प्रकल्प व्हावेत ही मागणी जी आहे, काही काम पण अ, प- प-
सरकार सरकार आता स्थापन झालं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आत्ता झालेले आहेत. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर महाराष्ट्राच्या हिताच्या, शेतकऱ्यांच्या हिताच्या, औद्योगिक विकासाच्या सगळ्या गोष्टी होतील.
धन्यवाद. हे होते उदयजी सामंत. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर परळी मतदारसंघामध्ये देखील एम I D सीची चर्चा जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होत होती आणि या दरम्यान उदयजी सामंत यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही या विधानभवनाच्या माध्यमातून अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहेबान शेख सोबत सूर्य मीडिया, मुंबई.